बिरसाफायेटर्सचा दणका राजू पेंढारकर कृषी अधिकारी यांची पदावरून हकालपट्टी बिरसामुंडा विहीर सिंचन योजनेपासून आदिवासी लाभार्थ्यांस वंचित ठेवले राजू पेंढारकर कृषी अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी बिरसामुंडा विहीर सिंचन योजनेत मनमानी कारभार करून आदिवासी लाभार्थ्यांना योजनेपासून वंचित ठेवल्याप्रकरणी त्यांना पदावरून तात्काळ हटवा व आदिवासी लाभार्थ्यांस बिरसामुंडा विहीर सिंचन योजनेचा लाभ मिळवून द्या या मागणीसाठी दिनाक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती शहादा समोर ठेये आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना देण्यात आले होते त्या आंदोलनाची दखल घेऊन गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी राजू पेंढारकर कृषी अधिकारी पंचायत समिती शहादा यांचा शहादा तालुक्यातील बिरसा मुंडा विहीर सिंचन योजनेचा पदभार काढून घेतला आहे राजू पेंढारकर यांची शहादा तालुक्यातून धडगाव तालुक्यात उचलबांगडी करण्यात आली आहे बिरसा फायटर्स संघटनेने आंदोलन रद्द करावे असे पत्र बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांना गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिले आहे राजू पेंढारकर हे आपल्या पदाचा गैरवापर करून मनमानी कारभार करीत आहेत लाभार्थ्यांच्या विहिरीची पूर्ण चौकशी करीत नाहीत लाभार्थ्यांस कोणत्याही प्रकारची नोटीस देत नाहीत परस्पर मुदत संपली म्हणून बिरसामुंडा विहीर सिंचन योजनेतून लाभार्थ्यांचे नाव कट करून लाभार्थ्यांस वंचित ठेवतात शहाणा येथील दोन लाभार्थ्यांस बिरसामुंडा विहीर सिंचन योजनेपासून वंचित ठेवले आहे राजू पेंढारकर यांची शहादा तालुक्यातून हकालपट्टी केली असली तरी आदिवासीय लाभार्थ्यांस बिरसा मुंडा सिंचन विहीर योजनेचा लाभ मिळाला नाही तर पुन्हा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे लोहाराचे सुरेश पवार दिलीप मुसळदे नागेश जाधव अक्षय शेलटे कैलास पावरा जगदीश डुडवे आकाश तडवी मुकेश पावरा उद्या पाडवी बिंद्या पाडवी अनिल पाडवी विनेश पाडवी किसन वळवी सुंड्या पाडवी दादी पाडवी कमलाबाई पाडवी रानू वळवी हिरा पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते एस के पब्लिक वाईससाठी शहादा तालुका प्रतिनिधी शाहिद शहा यांचा खास रिपोर्ट शहादा तालुक्यातील शहाणा व अन्य गावातील आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा वीरसुद सिंचन योजने पासून वंचित ठेवणाऱ्या राजू पेंढारकर कृषी अधिकारी पंचायत समिती शहादा यांना तात्काळ पदावरून हटवा व आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना बिरसा मुंडा वीर सिंचन योजनेचा लाभ मिळवून द्या या मागणीसाठी आम्ही दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती शहादा समोर आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे या आंदोलनाची दखल घेऊन माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला संघटनेला एक पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये या राजू पेंडारकर कृषी अधिकारी यांची शहादा तालुक्यातून दडगाव येथे हकलपट्टी केलेली आहे त्यांचा इथला शहादाचा कारभार त्यांनी काढून घेतलेला आहे आमची एक मागणी मान्य झालेली आहे परंतु दुसरी जी मागणी आहे की आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी आमच्याकडे दोन दिवसाची मुदत मागितलेली आहे या दोन दिवसात त्यांना लाभ मिळवून देण्यासाठी कारवाई करणार आहोत असं आश्वासन माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांनी आम्हाला दिलेलं आहे म्हणून उद्याचं दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं आमचं ट्रिया आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करत आहोत परंतु लाभार्थ्यांना जर लाभ दिला गेला नाही तर आम्ही तिसऱ्या दिवशी पुन्हा आंदोलनाचं निवेदन देणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत जय बिरसा जय आदिवासी